पैसे कमवायला मी काही इथं आलेलो नाही, मला जनतेचेच काम करायचं आहे.
तो क्षण होता तुम्ही bjp सोडल्याचा,
आपलं हे सर्व लोक त्यांच्या भरवशावर मी लढतोय. मला जे मानसिक त्रास झालेला आहे, मानसिक तो मला माहिती मला काय त्रास झालाय.
तो क्षण नेमका काय होता आणि तुम्ही एवढे भावनिक का झाला होता?
नाही तर मला बोलायचं नाही, जाऊ दे.
एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं, आसपासच्या महिलांच्या खूप जास्त समस्या आहेत, मग त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याकडे काय पर्याय आहेत, काय उपाय तुमच्याकडे आहेत?
ती मुलगी जन्माला आल्यापासून तिच्यासाठी मी अकरा हजारची एफडी सुरू ठेवणार आहे.
आज मी आहे तळोदा नगर परिषदेमध्ये, नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे. इथे बहुतेक भाग हा आदिवासी आहे. या शहराच्या, या गावाच्या समस्या खूप वेगळ्या आहेत आणि याच समस्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भाग्यश्रीताई चौधरी आणि त्यांचे पती योगेश भाऊ चौधरी. आपण आज त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत त्यांनी आतापर्यंत काय कामं केलेली आहेत, पुढे त्यांचं विजन काय आहे आणि या परिसरातल्या, या भागातल्या समस्या नेमक्या काय आहेत. तुम्ही राष्ट्रवादी ajit pawar गटामध्येच का गेलात? मला आता काही Rapid Fire question तुम्हाला विचारायचे आहेत. तुमच्या दोघांपैकी कोण जास्त रोमॅन्टिक आहे? <laughs>
पण आम्ही एक निर्णय घेतलाय, आमचं पूर्ण पॅनल निवडून आलं तर आम्ही
हा सर, स्वागत आहे तुमचं bol Marathi युट्यूब पॉडकास्ट वरती. मॅम, स्वागत आहे तुमचं bol Marathi युट्यूब पॉडकास्ट वरती.
नमस्कार, भाग्यश्री योगेश चौधरी, मी माजी उपनगराध्यक्ष, आता नगर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करीत आहे.
मी गावामध्ये लोकांसोबत चर्चा करत होतो तर मला लोक असं म्हटले, गावामध्ये चर्चा आहे की योगेश भाऊंचा स्वभाव खूप रागीट आहे. तुम्हाला काय वाटतं, स्वभाव त्यांचा रागीट आहे?
नाही, त्यांचा स्वभाव रागीट आहे हा तर मला नाही वाटत आणि लोकही नाही म्हणत तर त्यांचा स्वभाव रागीट आहे.
हा,
पण ते जर समोरच्या व्यक्तीने जर चुकीचं काही बोलला तर त्या त्यावेळेसच त्यांना असं रागीट होतो.
बर
आणि पण ज्यांना त्यांनी रागीट स्वभाव रागवून पडले त्या व्यक्तीला लगेच ते जवळ घेतात आणि तोही समोरचा व्यक्ती नाही भाऊंच्या मनात नाही आता भाऊनी लगेच आपल्याला जवळ घेतलं.
बर
रागीटचा विषय येत नाही. मला पहिली गोष्ट तर खोटं आवडतच नाही.
हा
राजकारण काय ते मला कळत नाही. पहिली गोष्ट तर मला फक्त काम करायचं आवडतं. मला समजून घ्या, तुम्ही आले माझ्याकडे काम करायला, मी तुम्हाला परत पाठवणार नाही. मी असं खोटं बोलू शकत नाही कोणासमोर. आणि कोण व्यक्ती माझ्या खोटं बोलतं हे मला पडत नाही बोलतीला. फक्त राग कशा असतं हे मला कळत नाही. तो लोक म्हणताय राग येतो बा असं,
बर. कधी असं होतं का की तुमच्या रागाच्या ऐवजी याच कधी कधी रागवल्यात आणि त्यांना शांत करायला तुम्हाला अवघड होतंय?
ती रागवतच नाही ते.
त्या रागवतच नाही.
हा.
तुम्ही कसं शांत करता त्यांना? जर त्यांना राग आला एखाद्या गोष्टीचा, कोणत्याही गोष्टीचा राग असेल, तुम्ही त्यांना कसं शांत करता?
हा, त्यांना जर असं राग राहिला मनात काहीतरी तर मग त्यांना असं काहीतरी त्यांचा आवडीचा पदार्थ बनवला आणि ते खाऊन जर झालं तर मग शांत होतात.
हा बर. मला एक सांगा की हसबंड म्हणून, पती म्हणून तुम्हाला काय वाटतं?
ते तर अगदी म्हणजे लोकांना जास्त वेळ देतात.
हा, तुम्हाला किती वेळ देतात?
हो.
तुम्हाला टाइम देतात का?
नाही, त्यांच्या सेवेत मी पण सेवा करते, त्यातच मी आनंद घेते.
बर बर पण घरातला टाइम, मुलांना टाइम?
हो, घरातला टाइम, हो, घरात ते आई वडिलांची विचारणा करतात, ताई कुठे गेले, त्यांची आई आई नाही म्हणत ताई म्हणतात.
हो.
लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आईला ताईच म्हणतात.
बर.
ताई कुठे गेली, अण्णा कुठे गेले, न कोणी राहील तर म्हातारा कुठे गेला असंही म्हणतात ते.
<laughs> बर.
पण आई वडिलांनाही आधी वेळ देतात.
आई वडिलांना वेळ.
नाही दिसले आई वडील, का ग ताई कुठे गेली, अण्णा कुठे गेले, आले नाही का अजून घरी, असं ते आई वडिलांची चौकशी करत असतात.
बर.
पण आमचं पूर्ण फॅमिलीलाही वेळ देतात, बाहेरही लोकांना वेळ देतात, आल्यानंतर आम्हालाही वेळ देतात.
बर. अ, मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ते तर अगोदरपासून राजकारणामध्ये होते, तुम्ही राजकारणामध्ये?
हो, राजकारण नाही करत होते, ते समाजकारण करत होते.
नाही नाही नाही, राजकारण करतच नव्हतो मी.
आजही आम्ही समाजकारण करतो
बर.
मी दोन हजार सतरा पासूनच राजकारणात आलो.
हा.
म्हणजे राजकारण मला कळतच नाही पहिली गोष्ट तर.
बर.
मला फक्त काम कर, हा समाजसेवकाच काम करतो मी.
आणि आजही आम्ही सम- राजकारण करत, समाजातच समाजसेवा करतो.
कोणाचं काम असेल ना ते कामाला महत्व देतो फक्त, मला दुसरं काहीच कळत नाही. मला कोणी माझ्याकडे काम घेऊन आला असेल त्याचे काम कसं करायचं ते विचार डोक्यात असतं, दुसरं काही विचार करत नाही मी त्या
बर.
पूर्ण काम झाल्याशिवाय ते सोडतच नाही.
गोष्टी. तो व्यक्ती खोटं बोलायचं मला अजिबात आवडत नाही, जे बोललो तेच करतो मी.
आता जे काम घेतलं.
बर.
ते करण्यासाठी कुठपर्यंत जाईल हे माझ्या पद्धतीने मी करत राहील ते काम.
बर. मध्यंतरी मी एक व्हिडिओ पाहिला होता तुमचा, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप भावनिक झाला होता. तो क्षण होता तुम्ही bjp सोडल्याचा, तर तो क्षण नेमका काय होता आणि तुम्ही एवढे भावनिक का झाला होता?
हम्म. नाही तर मला बोलायचं नाही, जाऊ दे, नका जाऊ.
आज पूर्ण महाराष्ट्र, आज पूर्ण नगर परिषद तुम्हाला पाहतेय, तुम्ही मला सांगा की काय तो क्षण होता?
मग आता जे काँग्रेसमधले जे लोकांना तिकीट दिलं त्यांनी, तो तिकीट दिल्यामुळे मला ते नाही पडत होतं. आणि जनतेची असं इच्छा होती का बघ तुम्ही लढावं बा असं, तुम्ही त्यांच्याशी मॅच होऊ नये बा असं.
हम्म.
आणि मी जनतेच्या याच्यावरच मी गेलो आणि मला माझी स्वतःच्या मनाने इच्छा नव्हती की भारतीय जनता पार्टी सोडू बा असं, पण पक्षाने बी कोणी ऐकून घेतलं नाही, त्यामुळे मला तो क्षण आला. आणि मला भारतीय जनता पार्टी जेव्हा सोडलं तर माझाने ते राहिलं गेलं नाही. आणि मी जेव्हा बाहेर आलो तर माझ्या समोर जी पब्लिक होती ती स्वतः रडत होती
हम्म.
का मी मी उभं राहू बस.
त्यानंतर मला याला जोडूनच एक प्रश्न विचारायचा आहे की भाजप सोडल्याच्या नंतर तुमच्या पुढे बाकी ऑप्शन्स होते, तुम्ही राष्ट्रवादी ajit pawar गटामध्येच का गेलात?
मला काम करायचे लोकांचे,
मला काम करण्यासाठी मला सत्ता लागेल. सत्ता लागण्यासाठी पालकमंत्री आपले आले, मग पालकमंत्री आहेत ajit pawar, अर्थमंत्री आहेत. त्यासाठी एक विचार केला मी की बुवा यांचा मार्फत आपल्याला निधी भेटू शकते. मी जिल्हाध्यक्षाशी बोललो, पाल मग नंतर ajit pawar साहेब
पालकमंत्री आपले कोकाटे साहेब आहेत,
कोकाटे.
त्यांच्याशी बोललो आम्ही. त्यांनी सांगितलं तुम्हाला निधीची कमतरता होऊ देणार नाही. मग त्यामुळे मी ते निर्णय घेतला की आपण राष्ट्रवादीत जावं बाजू.
बरं. सो राष्ट्रवादीमध्ये गेल्यावरती तुम्हाला पालकमंत्र्यांचाही सपोर्ट मिळेल आणि तिकडून अर्थ मंत्रालयाचा याचे.
अर्थमंत्री साहेबांचा मिळेल अजितदादांचा.
बर.
त्यामुळे
तुमचा तुम्हाला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की आता नगर परिषदेमध्ये काय काय समस्या आहेत, काय काय प्रॉब्लेम सध्या लोकांना फेस होत आहेत?
मला महिलांचा फोन येतो, पुरुषांचा येतो, तरुण युवकांचाही येतो. ताई आमच्याकडे कचरा गाडी नाही, ताई आमच्याकडे लाईट नाही, ताई आमच्याकडे रस्ता नाही.
हा. हम्म.
मी लागलीच त्यांना फोन करते. कचरा गाडीवाल्याला फोन केला की ताबडतोब त्यांच्याकडे कचरा गाडी जाते आणि तेही मला रिप्लाय देतात, ताई आम्ही फोन केला, तुमच्या फोनवर आमच्याकडे कचरा गाडी येऊन गेली.
हम्म. सो शहरामध्ये कचरा गाडीचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा, लाईटचा प्रॉब्लेम.
हो, कचरा गाडीचा खूप प्रॉब्लेम, पाण्याचा, लाईटचा आणि रस्त्याचा. त्यांना पावसाळ्यात चालायला रस्ताही नसतो.
हो.
आम्ही सांगतो, आम्ही तू आम्हाला जर तुम्ही निवडून आणलं तर आम्ही तुमचा रस्ताही बनवू, तुमचा रस्ता पूर्ण बनवून देऊ आम्ही.
हा. बरोबर.
तर ते म्हणतात तुम्ही शब्दाचं पालन करतात, तुम्ही शब्द दिला तर शब्दाचं पालनही करतात, असंही आम्हाला आश्वासन देतात.
बरोबर. बर. आता मला सांगा की तुमच्या तुमच्या समोर समस्या आहेत, प्रश्न आहेत शहराचे. रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे.
पाण्याचा
आता हे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे व्हिजन काय आहे, कशा प्रकारे तुम्ही या प्रश्न जे आपल्या शहराचे आहेत ते सोडवणार आहात? एक एक करून मला सांगा. रस्त्याच्या प्रश्नासाठी कसं काय करू शकतो आपण?
आम्ही रस्त्याचा प्रश्न जेव्हा आपल्याकडे नगरपालिका आमचं पूर्ण पॅनल निवडून आलं तर आम्ही पहिले रस्त्याचंच काम करणार आहोत.
हा. बरोबर. कचऱ्यासाठी काय नियोजन असेल?
कचऱ्यासाठी आम्ही तर त्यांना सांगतो, आम्ही निवडून आल्यानंतर प्रत्येक प्रभागात आम्ही एक गाडी ठेवू.
हम्म.
दहा प्रभाग आहेत ना, दहा प्रभागात दहा गाडी ठेवू आणि प्रत्येक प्रभागाची एक गाडी त्याच प्रभागात जाईल.
हम्म.
तिकडची गाडी दुसऱ्या प्रभागात पण जाणार नाही, कुठेच नाही जाणार ती गाडी.
बर.
रोज तेवढ्या वार्डमध्ये ती गाडी फिरेल.
सध्या किती गाड्या आहेत?
सुरुवातीला आम्ही निवडून आल्यानंतर सहा गाड्या होत्या, आता माझ्या मते तर दोनच असतील.
हा. दोन गाड्या पूर्ण शहरामध्ये.
दोन.
हो,
आम्ही निवडून आल्यानंतर सहा गाड्या ठेवल्या होत्या, पण आता प्रशासक बसल्यानंतर दोनच गाड्या आहेत.
प्रशासक बसल्यामुळे ते प्रशासकाने घनकचऱ्याचे टेंडर बंद आहे.
दोन गाड्या असल्यामुळे त्यांनी घनकचरा टेंडरही बंद केला. जे सफाई कामगार होते त्यांनाही कामं नाही येत.
बर.
तुम्ही आम्ही जर बोलवलं, कोणी बोलवलं लोकांनी, दादा माझा एवढा कचरा, त्यांना कोणी शंभर दोनशे रुपये दिलं तेवढं काम करतात.
हम्म.
आज त्याच्यावर ते पोट भरतायत सफाई कामगार.
हो.
सफाई कामगारांची ही रोटी रोजी बंद केली नगरपालिकेने, प्रशासक बसला बसले असल्यामुळे.
हम्म हम्म हम्म. बर. तर हा झाला कचऱ्याचा प्रश्न. पण मला असं वाटतं की फक्त कचरा, लाईट, रस्ते, पाणी एवढेच प्रश्न नसतात. नागरिकांचे छोटे छोटे प्रश्न असतात.
हो हो,
आता आपला भाग जो आहे तो आदिवासी भाग आहे.
आदिवासी भागात
अं, खूप साऱ्या लोकांना शिक्षण किंवा बेसिक जे आपले मूलभूत गरजा असतात त्या देखील नाही मिळत. मग याच्या व्यतिरिक्त त्यांचे जे प्रश्न असतील हे आपण कसे सोडवणार आहात? याच्यासाठी तुमच्याकडे काही उपाय आहे का?
आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक प्रभागामध्ये, जसं आता माझा एक नंबर वार्ड होता, म्हणजे यांचा एक नंबर वार्ड होता, एक नंबर वार्डामध्ये जसं आम्ही पूर्ण पूर्ण घराचं जे पाचशे घरं असतील तर पाचशे घराचा एक व्यक्तीचा नंबर आम्ही ग्रुप तयार केलेला आहे, पूर्ण व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे.
बर बर.
कोणाला काय प्रॉब्लेम असेल तर ग्रुपवर टाकला जातं.
सो त्या ग्रुपमध्ये सगळे प्रॉब्लेम्स येतील.
हा तो प्रॉब्लेम.
आम्ही लेडीजचा ग्रुप वेगळा बनवतोय आणि जेंट्सचा ग्रुप वेगळा बनवतोय.
बर.
हा
एक योगेश भाऊ मित्र परिवार आणि एक भाग्यश्री ताई नगराध्यक्ष असं म्हणून आम्ही तो ग्रुप, कारण लेडीज ही जेंट्सला मेसेज करू शकत नाही, त्यामुळे आम्ही असं प्रत्येक जिथेही प्रभागात जातो तशी ही अशी माहिती देतो.
मित्र नगराध्यक्ष. बर. बरोबर. ताई, मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तुम्ही महिलांचा उल्लेख केला, एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं, आसपासच्या महिलांच्या खूप जास्त समस्या आहेत, मग त्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याकडे काय पर्याय आहेत, काय उपाय तुमच्याकडे आहेत?
माझ्याकडे मी पण एक साधारण गरीब घराण्याचीच मुलगी होती. गरीब घराण्याची मुलगी असल्याने मीही त्यात कशी मोठी झाली हेही मला कळालं. पण मग मी तळोद्यात लग्न करून आल्यानंतर तर हा तर जास्तच गरीब वस्ती होती. इथे खूप आजही गरीब लोक आहेत, कारण रोज कमवतात रोज खातात, हातावर हातावर दिवसभर कमवतात, रोज शंभर दोनशे रुपये आणतात आणि त्याच्यावर पोट भरतात, फॅमिली त्याच्यावरच चालवतात.
हो हो, हातावरचं पोट त्यांचं. हो.
मी असं एक नियोजन केलं आता, मुलगी आई वडिलांना मुलगी कधी झाली, पहिली पण मुलगी झाली तर आई वडिलांना असं वाटतं की मला ओझं, माझ्या घरी ओझं आलं.
हा. हम्म.
तर ते आई वडिलांना ओझं न वाटण्यासाठी मी एक असा पर्याय केला आहे की मुलगी पहिल्या दिवशी जन्माला आली, जन्माला आल्यापासून तिच्यासाठी मी अकरा हजारची एफ डी सुरू ठेवणार आहे.
बर.
ती वयाच्या अठरा वर्षापर्यंत तिला तो जेवढा पैसा जमला तो तिच्या शिक्षणासाठी किंवा तिच्या लग्नासाठी तो तिला कामास येईल.
हम्म. मला एक थोडासा असा प्रश्न विचारायचा आहे. मी आता गावामध्ये काही लोकांसोबत चर्चा केली तर मला एक जाणवलं की इथे बाजारपेठ जी आहे ती रस्त्यावरती भरते, बरोबर? मग जेव्हा एखादा बाजार किंवा एखादा स्टॉल रस्त्यावरती लागतं तर त्यावेळेस ती वाहतुकीची कोंडी होते, बाकीच्या गोष्टींचाही अडथळा, वाहतुकीचा कोंडी होतो. तर मग हा प्रश्न आज नगर परिषदेवर पुढचा खूप मोठा प्रश्न आहे हा. तर याला सोडवण्यासाठी तुमच्याकडे काही उपाय आहे का? याचा कधी तुम्ही विचार केलाय का?
आम्ही तो नगरपालिकेची जागा आहे जी अगोदर मार्केट होतं, मार्केटच्या मागच्या साईडला आहे ती, तर तिथं हे जे व्यापारी आहेत त्यांना लॉऱ्या लावायला, त्यानंतर बस स्टॉप जवळ जागा आहे, असं लॉऱ्या लावण्यासाठी आपण ती व्यवस्था करणार आहे त्यांच्यावर.
हा. बर. हा. बर.
मी बागवान समाजाला बी शब्द दिलेला आहे की माझी स्वतःची जागा आहे, जे तुम्ही रस्त्यांवर ज्या लॉऱ्या लावता तर यांना यांना पोलिसांचा त्रास फार होतो यांना, तर ती बी मी माझी स्वतःची जागा ती द्यायची तयारी ठेवली मी तिथं किंवा ह्या लोकांना आपण तिथं व्यवस्था आपण यांची करू बा असं.
हो. हम्म. स्वतःची जागा द्यायला तुम्ही तयार आहात.
हा, म्हणजे जी व्यवस्था आपण तिथं करू बा असं.
बर.
याला जोडूनच मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की आता मी शहरामधून जाताना, गावामधून फिरताना मला ठिकठिकाणी जागोजागी गाया देखील दिसल्या. रस्त्याच्या कडेला बसलेल्या आहेत, रस्त्याच्या मधोमध बसलेल्या आहेत. खूप वेळेस असंही होतं त्या गायीला इजा होऊ शकते आणि सोबत वाहतूक कोंडी किंवा जी आपली रहदारी आहे त्यालाही त्याचा त्रास होऊ शकतो. तर याला डोळ्यासमोर ठेवून तुम्ही काही उपाय, काही नियोजन ठरवलंय का?
आम्ही गोमातेसाठी गोशाळा सुरू करू, कारण रस्त्यावर आपल्या तळोदा शहरात इकडे तिकडे खूप कुठे कुठे गायी फिरत असतात, त्यांना काठीने मारतात, रस्त्यावर ते चालणारे लोकही मारतात, कुठे ओट्यावरही चढली लगेच काठीने मारतात आणि तिला काहीतरी झालेलं जखम असते पायाला, त्यांना काही पण होतं असं गायींना, त्यांच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. तर मला बघ, मी त्यांना बघितल्यानंतर मला असं खूप कसं तरी वाटतं, ही गाईला कोणीच लक्ष देत नाही आणि येणारे जाणारे लोक तर लक्ष देत नाही, तिला कोण दवाखाना करेल, तिच्याकडे कोणीच नाही बघत, ती तशीच भटकत असते पूर्ण गावभर.
बर, गावामध्ये फिरताना अजून एक मला समस्या लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे की चोरी, चोरीच्या समस्या गावामध्ये शहरामध्ये खूप जास्त वाढल्यात, तर त्याला कसं कंट्रोल करणार आपण?
आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा लावायचं विजन ठेवलेलं आहे.
बर.
आणि सीसीटीव्ही कॅमेरा लावून जे चोरी म्हणजे चोरीला जे कमी होईल बॉस, चोरी होणार नाही कारण चोरांना कसं सीसीटीव्ही कॅमेरा लावत दिसत नाही म्हणून ते त्या एरियात जातात आणि ते
हा हा. हो
चोरी करतात,
चोरी होऊन जाते.
चोरी हे होते.
बरोबर. तुम्ही मला मागाशी सांगितलं की तुम्ही गावामध्ये खूप सारे कामं केलेले आहेत, शहरामध्ये खूप सारे कामं केलेत. तुम्ही मला काही कामं सांगू शकाल की काय काय कामं तुम्ही केलेले आहेत, कुठे कुठे तुम्ही गोरगरिबांची मदत केलेली आहे?
मी माझ्या कार्यालयामध्ये चोवीस तास म्हणजे सकाळी आठ वाजेपासून संध्याकाळी रात्री दहा वाजेपर्यंत ऑनलाईनचं काम माझ्या ऑफिसला सुरू असतं.
हा बर.
आम्ही कोणाचे आधार कार्ड नसेल तर ते आधार कार्ड बनवायचं बी काम आम्ही दुसऱ्या लावून करून घेतो, आधार आधार कार्ड सेंटरमध्ये करून घेतो.
हम्म.
त्यानंतर आम्ही लाडकी बहीणचं फॉर्म, लाडकी बहिणीचे फॉर्म ज्या टायमाला भरायचा टाइम आला, रात्री वेबसाईट हे थोडं हे राहायचं, तर उशिरा लोड राहायचं, त्यामुळे
हम्म. लोड राहायचं,
दिवसा लोड नाही व्हायचं, तर रात्री लोड सुरू झाले की आम्ही रात्री सुद्धा फॉर्म भरायचो.
हा रात्री
हम्म हम्म हम्म.
रात्री आठ आठ वाजेपर्यंत म्हणजे रात्री दोन वाजेला तीन वाजेला आम्ही दहा पंधरा वीस पोरं लावले कामाला. आम्ही महिलांना शांत झोपू दिलं घरात.
बर.
त्या फॉर्म भरताना आम्ही त्यांच्याकडनं ओटीपी घ्यायचो. आम्ही त्यांच्याकडनं तर रात्री दोनला त्यांच्या घरात फोन जायचे की भाऊ योगेश भाऊकडनं बोलतोय आम्ही, बाकीच्या ताईकडनं बोलतोय, तर तुमचे ओटीपी नंबर द्या, कारण तुमचं ऑनलाईन लाडकी बहीणचा फॉर्म भरले जात आहे.
हा. हम्म हम्म.
आम्ही सत्तावीसशे फॉर्म आम्ही तळोदा शहरामधून भरले
बर.
बिना पैशाने फॉर्म भरला, पैसे न घेता, त्यांच्याकडनं एक रुपया न घेता आम्ही फॉर्म भरले.
बिना पैशाचे. लोक आमच्याकडे फक्त कागदपत्र जमा करून घ्यायचो. लोकांकडे हे बाहेर जायचे तर बाहेर यांच्याकडनं पाचशे रुपये, दोनशे रुपये, शंभर रुपये घेतले जात होते.
हम्म हम्म हम्म
बँकेच्या मॅटरमध्ये केवायसी साठी प्रॉब्लेम यायचा, तर केवायसी साठी बी आम्ही लाईनीत आमचे माणसं उभं राहायचे.
हो. बर.
त्यांना निरोप द्यायचे, तुमचा नंबर होता, तुम्ही येऊन जा बाबा इथं, तुमचं लाईनीत तुम्हाला टाइम नाही होणार, तुमचा दिवस खराब होणार नाही.
हा. हो.
हे सुद्धा आम्ही केलेलं आहे.
बर.
त्यानंतर आयुष्यमान भारतचं जे पाच लाखाचं जे मोदी साहेबांनी काढलं होतं, तर त्याच्यामध्ये आम्ही होम टू होम म्हणजे गावात कॅम्प लावले.
हम्म.
मी तळोदा शहरामधून पूर्ण गावातले पूर्ण कॅम्प लावून लावून सर्व आयुष्यमान भारतचं कार्ड आम्ही तयार करून दिले.
हम्म हम्म.
तयार केली,
म्हणजे आम्ही कोणाला असं म्हातारे असतील कोणी असतील,
प्रत्येकाला मिळाले ते कार्ड.
बर.
त्यानंतर रेशन कार्ड, ज्यांचं रेशन कार्ड नसतील त्यांचे रेशन कार्ड तयार करून दिले आम्ही. त्यांचं जन म्हणजे जे जे प्रॉब्लेम ऑनलाईनचं असेल त्यांचं कामं आम्ही सर्वांचं आम्ही मनाने कामं केले.
बर. मला एक असा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, असा एखादा भावनिक क्षण आहे का की तुम्ही एखाद्याला मदत केली आणि तो प्रसंग त्या व्यक्तीच्या आयुष्याचं म्हणजे त्याचं आयुष्य बदलून गेलं, असा एखादा प्रसंग सांगू शकाल का?
आम्ही एकदा ऍक्सिडेंट झालं होतं मराठा चौकच्या पोरांचं,
हा. हा.
तर त्या टायमाला त्यांचं पायामधलं हाड बाहेर होतं सर्वांचे. आम्ही ती कंडिशन मी माझ्या डोळ्याने बघितली होती.
बर.
तर ते बघताना मला जे दिसलं तर त्या लोकांचं फार फायदा होणार त्या गोष्टीला, जे मी काम केलं त्या गोष्टी. मी आता जास्त काय बोलू शकत नाही त्या गोष्टी, पण ते लोक तुम्हाला सांगतील की मी त्यांचं काय केलेलं आहे असं.
हम्म.
म्हणजे मी त्यांच्यामुळे त्यांचा आयुष्याचा फायदा होऊन गेला तिथं.
बरोबर.
मग त्यांचा पाय तुटले, कोणाचा हात तुटला, तर ते चंदरविळाजवळ ऍक्सिडेंट झाला तो,
हम्म.
मग तो त्यांना तो फायदा मिळाला आहे. ते स्वतः सांगतील तुम्हाला काय फायदा मिळाला त्यांना असं.
बर. बर. अजून काही अनुभव तुम्ही सांगू शकाल?
आम्ही लोकांना रेमडेसिवीरचं इंजेक्शन सुद्धा दिले कोरोना पिरियडमध्ये.
कोविडमध्ये आम्ही
हो. हम्म.
कोरोना चौदाशे सातशे रुपयाचं पहिले दिले, नंतर मग पंधराशे रुपयाचं दिले.
स्वखर्चाने रेमडेसिवीर दिले.
ते सगळं स्वखर्चाने केलं तुम्ही
हा,
सो खर्च
तेव्हा काही सरकारचं अनुदान वगैरे काही न
स्वखर्चाने हो. नाही नाही,
नाही, काही
घेता?
काहीच नाही, नाही.
काही नाही काही नाही.
आम्ही विकत घेऊन आम्ही सगळ्यांना फ्री मध्ये दिले
मग फ्री म्हणजे आम्ही एक रुपया नाही घेतला, जेवढ्यात
बर.
त्यांच्याकडनं. हो,
आणलं खर्च आमचा अंगावर आला, आम्ही स्वतः आणलं.
हो.
आम्हाला आमचे मामा आहेत श्रीदादा चौधरी,
हा.
त्यांनी आम्हाला पुरवून दिले ते.
त्यांनी आम्हाला फार मदत केली, त्यांनी फार मदत केली, त्यांनी आम्हाला रेमडेसिवीरचं इंजेक्शन दिले आम्हाला त्यांनी.
हा. बर.
आणि कमीत कमी पंचवीसशे ते तीन हजार इंजेक्शन आम्ही त्या टायमाला
आणि आजही ते लोकांना जाणीव आहे, कोविडमध्ये आम्ही आमचा पुनर्जन्म झाला, तुमचं इंजेक्शन आम्हाला मिळालं, रेमडेसिवीर त्यांना मिळत नव्हतं, तुम्ही इंजेक्शन दिलं ताई
हो. बरोबर.
घरी घर लोकांचं घरां घर बंद असताना, कामं बंद असताना आम्ही किट वाटल्या लोकांना,
भाऊ, तर आमचा जीव वाचला. आम्ही किटही दिलं त्यांना, पाच
हम्म.
प्रत्येक घरी किट पोहोचव.
किलो तांदूळ, गहू, तेल, गोरगरीब महिलांना आम्ही ब्लँकेट वाटप केले. उघड्यावर रस्त्यावर झोपत होते त्यावेळेस कोविडला. कोविडमध्ये सगळं दुकान बंद, सगळं शॉप बंद, किराणा बंद, त्यांना खायला सुद्धा काही नव्हतं.
सगळं बंद होत जातं. हो.
आम्ही आम्ही स्वखर्चाने आम्ही त्यांना ब्लँकेटही पुरवली.
बर.
आम्ही त्यानंतर आम्ही लोकांचं जसं आता कोणाचं महिला होती, एक महिला होती, ती जीव द्यायला जात होती, ते तापीमध्ये जात होते, ते तापी नदीमध्ये, इथं तापी
कुठे जात होती?
तापी नदीला.
नदी जवळ
जीव द्यायला चालली.
हो
हा जीव द्यायला चालत होते.
बर.
मग त्या टायमाला त्यांचं आपण बसून ते हे केलं, त्यांच्यावर पैशांचं कर्ज झालं होतं, तर ते बसून आम्ही ते मॅटर सॉल्व्ह केलं.
हा हा.
आम्ही ते पैसे त्या बाई ते सर्वांनी, मी स्वतः माझ्या खिशातनं दिलं बाकी पैसे, बाकी त्यांच्याकडनं करून घेतलं मित्रांकडनं, बाकीचे ऍडजस्टमेंट करून आम्ही ते बाकीचे जे लोकांनी व्याज घेतलं असेल ते व्याज माफ करून घेतलं.
बर. हम्म.
आम्ही ते सहकार्य करून त्या लोकांना ते त्या महिलाचे पैसे भरून घेतले.
बर. ती महिला जिवंत आहे?
हो आहे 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 काही प्रॉब्लेम.
हो आहे ते
म्हणजे तिला एक जीवनदानच मिळालं म्हणायचं.
हम्म.
जीवनदान मिळालं.
दवाखान्याचं काय राहिलं, कोणाकडे कोणाकडे पैसे नसतील तर आमचे डॉक्टर आहेत.
हो.
आता म्हणजे जे आता आम्ही फोन केला कोणत्या डॉक्टरांना, ते आमचे बिल बी कमी करून घेतात.
हम्म.
त्यांच्याकडे समजून घ्या वीस हजार रुपये बिल भरायचं आलेलं, पाच दहा हजार कमी पडलं तुम्ही माझ्या स्वतःच्या खिशामधून सुद्धा देतो त्यांना पैसे.
हम्म. हम्म.
की असं नाही का मग नाही येत मी देत नाही बाबा, थांबून घे देतो मी पैसे.
हम्म.
असं माझ्या आमचं भरवाड आहे, भरवाडांना कॅन्सरचं प्रॉब्लेम आला, त्यांच्या ऑपरेशनला त्यांना सात लाख रुपये लागत होते.
बर. हम्म. हम्म. बर.
त्यांनी माझ्याकडनं पन्नास हजाराची मागणी केली, तर पन्नास हजारचं माझ्या मोबाईलमध्ये चाळीस हजार रुपये होते, म्हणजे ऑनलाईन मला चाळीस, म्हटलं दादा म्हटलं चाळीस हजार देऊ का, त्यांना चाळीस हजार रुपये ऑनलाईन टाकले मी.
हम्म.
एक दुसरे असे पुष्कळ आहेत आदिवासी लोक आहेत, त्यांच्याकडे पैसे नसतात, रक्त असतं. मी रक्त माझ्या वाढदिवसाला रक्तदानचं डोनरचं काम चालतं, पाच वर्षापासून करतो आम्ही.
किती वर्षापासून करताय हे? पाच वर्षापासून प्रत्येक वाढदिवसाला?
कॅम्प लावतो.
नाही माझ्या कॅम्प माझा माझ्या घराजवळ
नाही, आमच्याच घरी घराजवळ आणि आमच्याच वार्डमध्ये तो कॅम्प सुरू करतो आम्ही.
हा.
हा पाच वर्ष पाचशे साडेपाचशे नेहमी होता ते.
बर.
तर ते आम्ही हा गरीब लोक असं आता बा आपण बाहेर घ्यायला गेलो तर आपल्याला दोन हजार तीन हजारची बॅग मिळतात,
पाचशेच्या पुढेच ब्लड डोनर होतात.
हो.
तर ती बॅग आपण त्या लोकांना जर समजून की गरीब असेल त्याला फुकटात द्यायला लावतो आपण.
हो.
कोणाची कंडिशन असेल त्याला हजार पाचशे सहाशे रुपयाची अशी द्यायला लावतो, कारण त्यांना मी कॅम्पवाल्यांना बी खर्च लागतो.
बरोबर.
तसं तसं आम्ही ती सोय आम्ही आमच्याकडनंच चालत असते.
बरोबर.
आम्ही असं कोणतंच नाही का आम्ही काम करत नाही असं, आणि त्या पद्धतीने आम्ही नेहमी करत राहील.
हम्म हम्म हम्म. बर.
माझा मुलगा सुद्धा डॉक्टर आहे, तो आता दोन वर्षानंतर येणार आहे तो डॉक्टर म्हणून, म्हणजे M D medicine general medicine करतोय पटनाला.
हो.
मग तो करून तो बी दोन वर्षानंतर अडीच वर्षानंतर आम्ही तो हॉस्पिटल तळोद्याला सुरू करणार आहे.
सो त्याचं हॉस्पिटल तुम्ही इथेच
हो तळोद्याला,
हो, तळोद्याला
इथेच चालू करणार आहात?
हो तळोद्याला तळोद्यालाच
तळोद्याला
बर.
तळोद्याला सुरू करेल, नंदुरबारला बी राहील.
नंदुरबारला पण राहील त्याचा.
कारण माझे मुलं दोघं मुलं डॉक्टर आहेत माझा.
दोघं ठिकाणी त्याची व्हिजिट राहील.
बर. बर.
पण आम्ही एक निर्णय घेतलाय, आमचं पूर्ण पॅनल निवडून आलं तर आम्ही समजून घ्या त्यांनी अडीच वर्षानंतर सुरू केलं तर पूर्ण गावाला आम्ही अडीच वर्षापासून फ्री ठेवणार, फक्त
हा. हो.
सत्तेत राहिल्यावर आम्ही अडीच वर्ष त्याचं सगळं हॉस्पिटल फ्री चालू,
मेडिसिनचे खूप फ्री चालू, फ्री
पूर्णपणे फ्री असेल, सगळे उपचार फ्री असतील.
पूर्ण फ्री. हो पूर्ण. हो,
फ्री म्हणजे औषध सोडून सर्व फ्री राहील तिथं,
बरं.
फक्त मेडिसिनला पैसा लागेल.
मेडिसिनला पैसे लागतील.
बर बर. मला याला जोडून एक प्रश्न विचारायचा आहे. हा तुमच्या कामाचा एक पार्ट झाला जे तुम्ही पुढे पाच वर्षामध्ये करणार आहात. याला जोडून तुमच्या काय काय विजन तुमचं आहे, काय काय गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत पुढच्या पाच वर्षामध्ये?
पाच वर्षात जे आता गाववाल्यांना प्रॉब्लेम आहे, शहरात जो प्रॉब्लेम आहे रस्त्यांचं, गटरीचं, घनकचऱ्याचं, ते आपल्याला ते क्लिअर करणं आहे. कॉलन्यांमध्ये फार प्रॉब्लेम आहे, रस्ते सर्व खोदून टाकले, ते रस्ते कसे क्लिअर करणं, लोकांना तो प्रॉब्लेम कसे लांब दूर करणं, हे आमचं विचार आहे.
हम्म. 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 बर.
त्यानंतर पाणी पाणी जे योजना चालू आहे, गटरींचा जो प्रॉब्लेम चालू आहे, ते गटरी भूमी गटरी आणायचा प्लॅनमध्ये राहू आम्ही.
हम्म. हम्म.
कर अर्थमंत्री आमचा राहील आहेत, तर त्यांच्याकडनं आम्ही निधी मागण्याचा प्रयत्न करू.
हा.
त्यानंतर पालकमंत्री आमचे आहेत, पालकमंत्री मार्फत आम्ही कामं करू.
हो.
जिल्हाध्यक्ष आमचे चांगले आहेत, अभिजित मोरे आहेत, तर जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी बी आम्हाला शब्द दिला आहे, पा पालकमंत्र्यांनी शब्द दिला आहे की पूर्ण निधी आम्ही तुम्हाला कमी पडू देणार नाही नगरपालिकेला.
बरोबर.
मग आम्हाला जेवढी निधी कधी आम्हाला मिळते तर आम्ही काम करायला आम्ही अगोदरच पुढे जाऊ आम्ही.
तुम्ही अगोदरच स्वखर्चातून काम करतायत आणि त्यासोबत शासनाचा निधी आला तर त्या सगळ्या
हो.
करू.
गोष्टी.
मी आताही दोन नंबर प्रभागामध्ये किंवा तीन नंबर प्रभागामध्ये जो प्रॉब्लेम लोकांना आहे तर मी स्वतः माझा सो खर्चने त्यांचे रस्ते भरून देतोय.
हा. हम्म.
मोरूमचे डबरचे रस्ते बोरिंग करून देतो, पाण्याचा प्रॉब्लेम आहे त्यांना सगळे मिळून
बोरिंग करून देत आहेत. आणि एवढं पाच वर्षातही आम्ही स्वखर्चाने बोरिंग स्वतः केली आम्ही.
बर.
स्वतः आम्ही खर्च करत राहतो.
ज्यांनी ज्यांनी मागणी केली आम्हाला पाण्याचा त्रास आहे तर आम्ही स्वतः बोरिंग करून दिली.
पाईपलाईन करून देतो मी.
पाईपलाईन करून देतो, आमच्या स्वखर्चाने करतो आम्ही.
नगरपालिकेमधून पैसे एक रुपये बी घेत नाही आपण, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे सुद्धा मागत नाही आम्ही.
हम्म.
कोणी
भरपूर ठिकाणी आम्ही बोरिंग केले आहेत.
बर. मला आता काही रॅपिड फायर क्वेश्चन तुम्हाला विचारायचे आहेत. त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला फक्त एकमेकांकडे बोट दाखवून द्यायचंय. ठीक आहे? रेडी? ओके. पहिला प्रश्न माझा असा असेल की कोण म्हणतं की दोन मिनिटात रेडी होणार आहे पण रेडी व्हायला वीस मिनिटं लावतं?
हे लावतो.
दोघंही वीस मिनिटं लावतात का?
नाही, तिला मी दोन मिनिटात तयार होऊन बाहेर निघून जाईल.
नाही नाही, मी दोनच मिनिटात तयार
कोण तुमचे अॅनिव्हर्सरी, मुलांचे बर्थडे किंवा तुमचे बर्थडे विसरतं?
वीस मुलं
विसरतं. तुम्ही तुमच्या दोघांपैकी कोण बर्थडे असतात, अॅनिव्हर्सरी असतात ते विसरतं?
मला ऐकलं.
तुम्हीच विसरता. त्यांनी स्वतःकडे हात करून घेतला.
नाही नाही आपण
बर. कोण भांडणानंतर चांगलं भाषण देतं?
मीच देते भाषण त्यांना. आमची भांडण नाही झाली तरी मी त्यांना समजावून घेते.
बर. तुम्ही भांडण झालं समजूनही घेतात आणि भांडण घेतात.
हो, आणि भांडूनही घेते.
बर बर. जर सिक्रेट election झाला तुमच्या घरामध्ये तर तुमच्या घराचं होम मिनिस्टर कोण असेल?
हा,
तुम्ही की या?
ते ना
<laughs> बर. तुमच्या दोघांपैकी जेव्हा काही वाद होत असतील किंवा काही चर्चा होत असेल त्या वादामध्ये कोण जिंकतं बरं नेहमी?
तेच जिंकतात.
<laughs> काही एकमत नाही त्या दोघांचं.
नाही नाही,
प्रत्येक वेळेस तुम्ही यांच्याकडे वोट करताय, तुमच्याकडे वोट करताय.
ते जिंकून दाखवतात नाही मला.
<laughs> रॅपिड फायर मध्ये मला अजून एक क्वेश्चन विचारायचा आहे. तुमच्या दोघांपैकी कोण जास्त रोमॅन्टिक आहे?
ते तेच.
<laughs> बरं. मला तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की आता आपल्या भागातले, शहरातले लोक तुम्हाला पाहत असतील, तुम्हाला त्यांना काय एक शेवटचा संदेश द्यायचा आहे?
मी आता बहुत काम करतच आलेलो आहे आणि करतच राहील पुढे.
हो
मला फक्त सत्ता नसताना सुद्धा मी कधी एवढं कामं केलेले आहेत, प्रशासक मार्फत बी कामं करून घेतलेले आहेत.
हो
तर आता कधी जनताने मला सत्ता दिली तर मी जनतेचेच काम करत राहील. मला काही पैसे कमवायला मी काही इथं आलेलो नाही, मला जनतेचेच काम करायचं आहे आणि जनतेसमोरच जाऊन मी, मला कॉल आला मी लगेच जनतेचे जे काम असेल ते पूर्ण प्रामाणिकपणे काम करेल. आणि जे जनतेला आता जो त्रास आहे हे माझ्या पूर्ण लक्षात आहे.
बरोबर.
ते तळोदा शहरांना जे क व्यापारी लोकांना धूळचा फार प्रॉब्लेम आहे ते धूळमुक्त करणार आहे.
हो
त्यानंतर भ्रष्टाचार हा नष्ट करेल मी इथून. आणि त्यानंतर जे भय आहे लोकांमध्ये की घाबरू नये, त्याचं तुम्ही एक नंबर वार्डामध्ये जाऊन बघावं की ते भयमुक्त झाले आहेत की नाही आहेत.
हम्म
त्या पद्धतीने मी पूर्ण गावात काम करेल.
छान. Thank you so much ताई आणि सर, तुम्ही आज बोल मराठीला टाइम दिल्याबद्दल. तुम्हाला पुढील तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.